आत्ता कळालं की महाराष्ट्रातील जिल्हा परिषद, महानगरपालिका निवडणुका का होत नाही. निवडणुकांची भीती शिंदे फडणवीसांना का वाटत होती याचं उत्तर मुंबई सिनेटच्या निवडणूक निकालात भेटलं. 10 पैकी 10 जागा जिंकत आदित्य ठाकरेंनी शिंदे फडणवीसांना त्यांची लायकी दाखवली. भाजप जगातील सर्वात मोठा पक्ष असून पण त्यांना निवडणूक घ्यायची असेल तर हातभर फाटते. बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण म्हणजे मुंबई सिनेट निवडणूक. भाजपला एक जागा पण जिंकता आली नाही, यात बॅलेट पेपरचा खूप मोठा वाटा होता.
काल आदित्य ठाकरे यांच्या युवा सेनेने मुंबई विद्यापीठाच्या सिनेटमधली 10 पैकी 10 पदं जिंकली, 10 पैकी 10 जागा जिंकल्या, 100% विजय मिळाला. म्हणजे नुसता 100% विजय मिळाला नाही, आदित्य ठाकरेंचे उमेदवार 10 उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी झाले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकूण मतदारांपैकी 90% मतं ही आदित्य ठाकरेंच्या उमेदवारांना मिळाली. म्हणजे अभाविपचा अक्षरशः दारुण पराभव झालेला आहे आणि मोठा विजय हा आदित्य ठाकरेंना मिळालेला आहे. 2 वर्षापूर्वी ही निवडणूक होणार होती, पण दरवेळेला निवडणूक जाहीर केली की शिंदेचं सरकार ती ऐनवेळी रद्द करायचं. हा राजकीय डाव होता. भाजपला म्हणजे अभाविपला पराभवाची भीती वाटत होती, त्यामुळे सरकारच्या मदतीने निवडणूक रद्दच करून टाकायचा डाव ते खेळत होते. एकदा त्यांनी डाव खेळला, यावेळेला सुद्धा मतदानाच्या 2 दिवस आधी निवडणूक रद्द करण्यात आली. पण यावेळेला युवा सेनेचे लोक, विशेषतः युवा सेनेचे नेते वरुण सरदेसाई आणि त्यांचे सहकारी सावध होते. वरुण सरदेसाई हायकोर्टात गेले. हायकोर्टाने सरकारला सांगितलं, हे काही चालणार नाही ऐनवेळी निवडणूक रद्द करणं, तुम्ही निवडणूक घेतली पाहिजे, अमुक एका तारखेला तुम्ही मतदान घ्या. ठीक आहे, मतदान झालं, काही इलाज नव्हता सरकारचा. पण मजा बघा, मतदानानंतर काउंटिंग करू नका, म्हणजे मतमोजणी करू नका, तुम्ही मतमोजणी रोखा अशी मागणी करत अभाविपवाले पुन्हा हायकोर्टात गेले. हायकोर्टाने तेही ऐकलं नाही, त्यामुळे काल अखेर मतमोजणी झाली आणि अभाविपचा सपशेल पराभव झाला. आदित्य ठाकरेंचे सर्व उमेदवार निवडून आले. मतमोजणीही रोखण्याचा प्रयत्न झाला, तोही यशस्वी झाला नाही आणि पराभवाला सामोरं जावं लागलं अभाविपला, म्हणजेच भारतीय जनता पक्षाला, म्हणजेच रासव संघाला, म्हणजेच शिंदेच्या सेनेला. लक्षात घ्या, Shivsena फुटल्यानंतर मोठा धक्का बसला मातोश्रीला, उद्धव ठाकरेंना, आदित्य ठाकरेंना.
जुन्या शिवसेनेचं बळ परत मिळवण्यासाठी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे गेली 2.5 वर्ष जोरदार लढाई करतायत. लोकसभेला त्यांनी ती लढाई जिंकली, शिंदेंना मागे टाकलं. महाराष्ट्रातल्या मतदारांचा पाठिंबा हा महाविकास आघाडीला आहे, ज्याचे उद्धव ठाकरे घटक आहे ते सिद्ध झालं. आता या निवडणुकीत युवा मतदार, सुशिक्षित पदवीधर मतदार हे आदित्य ठाकरे यांच्या बाजूचे आहेत हे सिद्ध झालं. आणि मुंबई विद्यापीठ म्हणजे फक्त मुंबईपुरतं नाही हे लक्षात घ्या. मुंबई विद्यापीठाचा पसारा मुंबईपासून कोकणपर्यंत पसरलेला आहे, त्यामुळे पदवीधर कोकणातून सुद्धा आहेत हे लक्षात घ्या. म्हणूनच ही निवडणूक महत्त्वाची आहे. इथला विजय हा तरुणांचा विजय असला तरी तो एकूण विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने किंवा एकूण राजकारणाच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने सरकारने, शिंदे सरकारने, शिंदे Fadnavis अजित पवार सरकारने निवडणूक रोखण्याचा प्रयत्न केला, हाच प्रयत्न या सरकारने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे महापालिका, नगरपालिका वगैरे निवडणुकीबाबत चालवलेला आहे. आज महाराष्ट्रात एकाही महानगरपालिकेमध्ये किंवा नगरपालिकेमध्ये लोकनियुक्त प्रतिनिधी नाहीत, कुठेही निवडणूक झालेली नाही. सगळीकडे प्रशासक नेमलेले आहेत आणि प्रशासकांकरवी आपल्या हातात कारभार घेऊन लोकांना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवतंय हे सरकार. या सरकारला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा हरण्याची भीती वाटते. आज आदित्य ठाकरेंची पिढी मातोश्रीच्या अंगणामध्ये जोरात जोरात नाचताना दिसली. माझं हे म्हणणं आहे, ही उद्याची Shivsena आहे. कोणत्याही पक्षाचे तरुण कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या, तरुणी या महत्त्वाच्या असतात, कारण ते भविष्य असतं त्या पक्षाचं. शरद पवार आज बहुसंख्य तरुण उमेदवारांना शोधतायत आणि त्यांनाच तिकीटं देणार आहेत. याचं कारण हे भविष्य त्यांना दिसतंय, त्यांच्या दूरदृष्टीला दिसतंय. आज या विजयाच्या निमित्ताने आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालेला आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे उद्याचे नेते म्हणून एस्टॅब्लिश व्हायला आणखी एक मदत झालेली आहे. आदित्य ठाकरेंचा जो प्रवास आहे 2010 पासूनचा, मी 2010 अशासाठी घेतोय, त्या आधीच ते राजकारणात आलेले आहे. त्यांच्या डोळ्यासमोर अगदी स्वच्छ होतं की राजकारण करायचं. 2010 साली ते युवा सेनेचे प्रमुख झाले. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांनी दौरे केलेले आहेत, विशेषतः Shivsena फुटल्यानंतर उद्धव ठाकरेंच्या बरोबरीने त्यांनी दौरे केलेले आहेत. सुषमा अंधारेंनी सुद्धा प्रभावीपणे दौरे केलेले आहेत. पण आदित्य ठाकरे आपल्याकडे येणार म्हणून शिवसैनिकांना जे आकर्षण होतं असतं ते वेगळंच असतं, हे लक्षात घ्या.
हा माणूस महाराष्ट्राचा उद्याचा नेता म्हणून पद्धतशीरपणे डेव्हलप होतोय आणि स्वतःला करतोय, लक्षात घ्या. हे जेवढं त्यांच्या मातोश्रीच्या वारशाचं श्रेय आहे, आईवडिलांचं श्रेय, तेवढं ते श्रेय त्यांना सुद्धा द्यायला पाहिजे. कारण जो माणूस राजकारण करतो त्याला अभ्यास करण्यामध्ये रस असायला हवा. क्लायमेट चेंज या विषयावर आदित्य ठाकरे यांच्या इतकं शिवसेनेत दुसऱ्या कुणा नेत्यांनी वाचलं असेल असं मला वाटत नाही. क्लायमेट चेंजविषयी त्यांच्या कल्पना अतिशय स्पष्ट आहेत. मंत्री म्हणून त्यांची कामगिरीसुद्धा समाधानकारक होती, कारण सगळ्या महाराष्ट्राचं, सगळ्या देशाचं लक्ष त्यांच्याकडे लागलेलं आहे. कसं काम करतात पाहूया असं लोक म्हणत होते. माझ्या मते एक पत्रकार म्हणून आणि राजकारण्यांवर प्रेम न करणारा सहजासहजी असा पत्रकार म्हणून आदित्य ठाकरेंना 100तले 100 मार्क मी देईन. इतर नेत्यांची मुलं बघा तुम्ही, मी आता नावं घेत नाहीत, पण वाह्यात बडबड करत असतात, थिल्लरपणा करत असतात. आदित्य ठाकरे असा थिल्लरपणा अजिबात करत नाहीत हे लक्षात घ्या. शेवटी एकच सांगतो तुम्हाला, या विजयाचा विधानसभा इलेक्शनवर मोठा परिणाम होणार. याचं कारण हा विजय शिवसेनेला उत्साह देऊन जाईल, शिवसैनिकांना प्रेरणा देईल. सरकारचा विरोध असताना सुद्धा आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई यांनी निवडणूक जिंकून दाखवली, ही गोष्ट बोलकी आहे. आणि आता पुढच्या 15 दिवसामध्ये निवडणूक जाहीर होईल, प्रचाराची राळ उठेल, एक महिनाभर प्रचाराचा धुमधडाका चालेल. त्यामध्ये उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे मोठी भूमिका बजावतील आणि महाविकास आघाडीला आत्तापर्यंत जो सूर मिळाला नव्हता तो मिळेल अशी अपेक्षा आहे.
आता फक्त हाऊसिंग सोसायटीमधील महिला मंडळाच्या निवडणुका पुढे ढकलायचं काम भाजपने करू नये म्हणजे मिळवलं. Shivsena म्हणजे ठाकरे. मिंधेला निरोप द्या, चोरीचा माल जास्त दिवस टिकत नाही. महाराष्ट्र राज्यातील ठाकरे एक ब्रँड आहे. ब्रँड कधीच संपत नाही हे परत एकदा सिद्ध झालं.